हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान मस्त मजेत असाल. आम्ही आहोत बरे आणि आज माझी तब्येत बरी आहे. काल जाऊन गोळ्या औषध वगैरे सगळं घेऊन आलो, त्यामुळं बरं वाटते. आणि की मुंबईवरून येताना की नाही आवळे आणले मी. ॲक्च्युली मी तिथं आणले होते आवळे, पण त्याचं काही करायचं जमलं नाही मला. आणि म्हटलं मी इकडं आहे खूप दिवस, तर मग आवळे पडून जातील तिथंच. म्हटलं इकडं आल्यावर सोहमकडं इथं पण काही फ्रीज वगैरे नाही आहे. म्हटलं आता त्याचं काय करावं, मग म्हटलं मोरावळा करावा. ही सकाळची वेळ आहे, आमचं ब्रेकफास्ट वगैरे झालं आहे आणि आज आम्हाला जायचं आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये. त्याच्यामुळे म्हटलं हे आवळे वगैरे मी असेच ठेवून दिले ना तर खराब होतील, म्हणजे थोडंसं खराबच झालेले ते, जे झाले ना खराब झाले ना ते कापून असे कट करून टाकले आणि बाकीची मग इथं वाफवून घेणार आहे. खाली पाणी ठेवून की नाही वरती असं जाळी ठेवून तुम्ही वाफवून घेऊ शकता. कुकरमध्ये पण एखादी शिट्टी काढली तर चालेल, बिना म्हणजे पाणी न घालता. तर हा जो मोरावळा असतो ना तो खूप दिवस टिकतो तसा, आणि थोडंसं उन्हात ठेवायचं तर तयार झाल्यानंतर. आणि आता तयारी करून ठेवली की संध्याकाळी जरी म्हणजे लेट जरी आलो ना तरी मग मोरावळा काही बनवता येतो, म्हणजे लेट झाला असला तरी, म्हणजे मंदिरात जाणार आहे ना आम्ही, त्यामुळे यायला आम्हाला थोडा उशीरच होईल. आणि आता दुपारचं जेवण वगैरे काही नाही आहे आणि पाणी थोडंसं संपलेलं प्यायचं, त्यामुळे ते सोमला म्हटलं आता भरून घे बाबा. मी सगळं ते आवरून घेतले आता किचन. आणि अगदी 10 मिनटातच बघा कसे आवळे छान वाफवले गेलेत. असे आपोआप ते असे त्याचे म्हणजे असे तुकडे होतात आवळ्याचे आणि त्याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि आता रेडी करून ठेवते आणि मग आल्यानंतर संध्याकाळी छान तुम्हाला असा मोरावळा दाखवते मी कसा बनवते ते. आणि अजून एक तयारी म्हणजे उद्या सकाळी मला बनवायची आहे इडली. माझ्याकडे एक इडलीचा असं ॲल्युमिनियमचा साचा होता लग्नातला, तो आणला आहे मी इकडं, कारण की कुणाकडे पण मागायला जायला लागतं आहे, त्याच्यामुळे म्हटलं होतं घरी तसाच तिथं पडून होता. मग भांड्यातून शोधला मी, वरती ठेवून दिलेला, म्हटलं कधीतरी उपयोगाला येईल म्हणून ठेवलेला, तो आणला आहे. म्हटलं सोहम बोललेला आई तुझ्याकडे आहे तर घेऊन ये. मागच्या वेळेला मी म्हटलेलं पण लक्षात नव्हतं आलं, त्यामुळे बाजूच्यांचा शेजारच्यांचा मागून आणायला लागलेला इथं. आत्ता म्हटलं आहे माझ्याकडे तर घेऊन जावं. तर सगळी आता तयारी करायला लागले इकडे मी तांदूळ भिजवायची आणि उडदाची डाळ आणि तांदूळ भिजवणार आहे. नॉर्मल म्हणजे माझ्याकडे मेथीदाणा होता आणि तो कुठं मला सापडतच नव्हता. होता ॲक्च्युली खूप सारा मेथीदाणा आहे इथं, ठेवूनच गेलेले, सगळं सामान माझं सगळं काही आहे इथं, त्यामुळे काही मग म्हणजे विशेष हे नाही आहे. आणि तांदूळ की नाही सूप नाही आहे, म्हणजे कशात म्हटलं पाकडायचं, काही अळी वगैरे असेल तर. अळी वगैरे नाही आहे कारण की चांगले तांदूळ आहेत, पावडर वगैरे लावलेले घरचेच आहेत, त्यामुळे बरेच दिवसाचे होते. पण मी म्हटलं जाळून घ्यावं, थोडंसं कोंडा वगैरे असतो त्याच्यामुळं चांगले स्वच्छ होते तसे तर तांदूळ.
2 वाट्या तांदळांना मी अर्धी वाटी उडदाची डाळ घालणार आहे. तसं तर मी 4 वाट्याला 1 वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घेते नेहमी जेव्हा मी इडली करते, आणि ह्या प्रमाणातच माझी तर इडली खूप छान अगदी सॉफ्ट होते. आणि थोडंसं तर मेथीदाणा असेल तर नक्कीच घालू शकता, पण की नाही इडलीचा जो तांदूळ असतो ना आणि डाळ असते ते एकत्र अजिबात भिजवायचं नाही. तांदूळ 2-3 वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि उडदाची डाळ असते ना ती खूप अशी म्हणजे स्वच्छ धुवायची नाही, खूप म्हणजे स्वच्छ म्हणजे खूप वेळ अशी चुळून चुळून धुवायची नाही, त्याच्यामुळेच फर्मेंटेशनला मदत होते. तेच पाणी वापरून आपण थोडं इडलीचं पीठ भिजवणार आहोत. म्हणजे तांदळाचं पाणी जे असतं ना ते फेकून द्यायचं असतं. आणि एक वाटी मी याच्यामध्ये पोहे पण घालणार आहे. आता ही सगळी तयारी करून ठेवलेली असली म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी बरं पडतं. जर तुम्ही इडली बनवत असाल तर आधीच आपण जर तयारी नाही केली तर मग कसं काय दुसऱ्या दिवशी इडली बनवणार. आणि जाताना माझ्या लक्षात आलं की म्हटलं अरे, आणि आता मला गावी पण जायचं आहे, तब्येत थोडीशी बरी झाल्यानंतर जाणार आहे, असं लगेच नाही जाणार आहे. पण मग काय, मग नाश्त्याला काहीतरी बनवायचं होतं आहे, काहीतरी वेगळं काय करायचं रोज असं हा प्रश्न पडतोच ना. म्हणून मग अशी काहीतरी आपली तयारी आदल्या दिवशी असली म्हणजे बरं असतं. तर छान असं भिजवून ठेवलेलं आहे मी. आता संध्याकाळी आल्यानंतर हे सगळं बघूया, कारण आता स्वयंपाक वगैरे काही नाही. आणि आम्ही छान आता अन्नछत्रामध्ये जाणार आहोत तिथं महाप्रसाद घ्यायला, कारण की एवढं नवरात्रीमध्ये आलो आहोत तर देवीचं दर्शन आणि देवीचा महाप्रसाद हा झालाच पाहिजे. नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर मंडळी आता आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी टेम्पलमध्ये, महादेवी म्हणजे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. आणि आता वाजले 12 वाजत आलेत. थोडंसं ऊन आहे, सो थोडा कंटाळा करायला आहे, पण काल जरा लईच बरं नव्हतं, त्यामुळे गोळ्या वगैरे घेतल्या, तर आत्ता जरा बरं आहे तसं. म्हटलं चल जाऊया. मग साडी नेसली, साडी माझ्याकडे आज काहीतरी हिरवा रंग आहे वाटतं, मी काही तसं रंग वगैरे काही फॉलो करत नाही, पण जी माझ्याकडे इथे साडी होती ती घातलेली आहे, तसंच ठेवून गेलेली मी. म्हटलं चला साडी घालूया जरा आज कधीतरी, खूप दिवसांनी साडी घेतली. आणि तर चला जाऊया. सोहम पण तयार होतो आहे, सगळं आवरलं आहे. आम्ही सकाळी आज नाश्त्याला काय खाल्लं, नाश्त्याला काय नाही, मी फ्रूट खाल्ले, थोडंसं प्रोटीन शेक दिला सोहमनं, आणि त्याने काहीतरी ओट्स बनवलेले, आज काही बनवलं नाही. आणि म्हटलं तिथं अन्नछत्रामध्ये जाऊ मी प्रसाद घ्यायला. तर चला मंडळी जाऊया. आणि दसऱ्यामध्ये खास आलेलो आम्ही, मी म्हणजे स्पेशल आलेले की एकदा तरी जाऊन देवीचं दर्शन घेता येईल. म्हणून म्हटलं कोल्हापुरात येऊन महालक्ष्मी टेम्पलला जायच्या अगोदर राहायचं हे कधी शक्य आहे का? तर आवाज माझा थोडा जास्त मोठ्याने येत नाही आहे, कारण की जरा आवाज जरा असं बसल्यासारखा झाला आहे खोकल्यामुळं. जास्त खोकला नाही आहे पण आहे थोडंसं विकनेस पण थोडासा, पण आज जरा बरं वाटतं, थोडं फ्रेश पण वाटते. काल लईच वीक वाटलं, त्यामुळे काही विशेष असं शूट बीट केलं नाही मी. जाऊन आलो गोळ्या वगैरे घेऊन, त्यांनी इंजेक्शन काही दिलं नाही, फक्त गोळ्या दिलेल्या. आणि आता गोळ्या घेतल्या आणि आता चाललो आहे, चला जाऊया.
मला वाटलं आज तरी भगवा चौकातनं आम्ही गेलो तर आम्हाला तिथं मिळेल थोडंसं ह्याचं आपलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शूटिंग करायला. तर तिथं तर इतकी गर्दी होती, तुम्ही बघू शकता. इथून आम्ही गेलोच नाही, मग आम्ही इकडून दुसरीकडून रिक्षा पकडतोय. जातोय. देवीचं आहे ना. काल कोल्हापुरात राहुलजी गांधी येऊन गेले, तर मग सगळं कोल्हापूर म्हणजे काँग्रेसच्या झेंड्याने सगळं सगळं कोल्हापूर सजले. सगळीकडे जिकडं बघाल तिकडं म्हणजे बावड्यात तरी सगळीकडे हे झेंडे लागलेले आहेत. आणि बावड्यातले रोड पण जिथून राहुल गांधी येणार होते ना, ते रोड पण जरा बऱ्यापैकी झालेत सगळे. ट्रेनिंग होतं तिथं. आता कोल्हापुरात जरी असलो आम्ही ना, तरी गल्ली गल्ली चौका चौकात सगळीकडं दुर्गामातींची असं म्हणजे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सगळीकडं खूप ठिकाणी बघशीला तिकडं ना सगळीकडं इतक्या दुर्गामाता आहेत ना, कुठं कुठं दर्शन घ्यायचं काही समजत नाही. आणि बघू शकते इतकी गर्दी होती मंदिरामध्ये, किती लांब लाईन आहे आणि खूप लांबून लांबून लोकं येतात बरं का नवरात्रीमध्ये. आणि इकडं चांगली सोय पण केलेली पाणी पिण्याची भक्तांना, व्यवस्थित होतं, म्हणजे असं दंगा नव्हता किंवा उगाचच धक्काधक्की असं काही नव्हतं. चांगलं नियोजन केलेलं आहे तसं बघायला गेलं तर. चपला बिपला ठेवायसाठी पण हे सगळं फ्री स्टँड वगैरे असं सगळं पूर्ण भवानी मंडपात करून ठेवलं आहे. आणि ही जी लाईन दिसते ना, ह्या लाईनीत जर आम्ही लागलो ना तर कमीत कमी 3 ते 4 तास कुठंच गेलेले नाही आहेत. 4 तासाच्या वरच लागतील इथं देवीचं दर्शन व्हायला, इतकी तिथं तर गर्दी होती होती. आणि मग आम्ही विचार केला की बाबा एवढ्या लांब गर्दीत माझ्यात एनर्जी तेवढी पण नाही आहे उभं राहण्याची किंवा चालण्याची. म्हटलं चला आपण मुखदर्शनाच्या लाईनमध्ये जाऊया. मग सोहम आणि मी पुढे गेलो आणि थोडंसं मुखदर्शनाच्या त्या लाईनमध्ये गेलो आणि मस्त आहे आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये, महालक्ष्मी देवीच्या मंदिराच्या प्रांगणात आम्ही केलेला आहे प्रवेश. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
संपूर्ण मंदिरात अशी छानशी खरोखरच्या फुलांची अशी आरास करण्यात आलेली आहे. बघू शकता, ही फुलं किती सगळी ओरिजिनल फुलं आहेत. कलर बघा किती भारी भारी आहे. आणि हे आहे म्हणजे तिथं स्क्रीनवर दिसणारं महालक्ष्मी देवीचं आजचं दर्शन. जय महालक्ष्मी देवी नमो नमः, नमो नमः, नमो नमः. आता मी छान असं दर्शन घेतलं आणि खूप छान म्हणजे बरं वाटलं खूप, असं इतकं छान वाटलं ना इकडं आल्यानंतर. आणि आज ऊन पण होतं, पावसाळ्याचं वातावरण अजिबात नाही आहे, छान वाटते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत अन्नछत्रामध्ये प्रसाद घ्यायला. तिथून जवळच आहे महाद्वार रोडलाच. आणि इथून बघा एक अशी गल्ली आहे, तिथून भाजी मार्केट आहे तिथं, आणि तिथून जायचं. पण ह्यावेळेला इकडून परवानगी नव्हती जायला, पाठीमागून एक अशी त्यांनी लाईन लावलेली. तशी तर आम्ही गेलो तेव्हा एवढी खूप सारी लाईन नव्हती, पण आम्ही जेव्हा पोचलो तिथं तेव्हा आमच्या पाठीमागं खूप सारी लाईन झाली. तसं तर आतमध्ये काही शूटिंग वगैरे किंवा मोबाईल वगैरे वापरायला तसं काही इथं अलाउड नाही आहे. म्हणजे आत तुम्ही जेवताना मोबाईल वगैरे बोलू शकत नाही किंवा मोबाईल वापरू शकत नाही, तिथे सगळं लिहिलेलं आहे तसं.
आम्ही तिथून प्रसाद घेऊन असं मंदिरात येऊन थोडा वेळ परत बसलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही चाललेलो होतो. मी शेंगदाणे म्हणजे शेंगा होत्या उकडलेल्या, त्या घेतल्या आणि सोम बोलला आई सरबत घेतो, लिंबू सरबत, कारण की ऊन खूप होतं, खूपच ऊन लागत होतं. आता सवय नाही उन्हामध्ये जायची. आणि हे बघा काका इथे लिंबू सरबत बनवत आहे. तिकडं सोडा पण असतो ह्यांच्याकडं, पण ह्यांनी जो लिंबू वापरलेत ना त्याच्यामध्ये बिलकुल रस नव्हता. एक माणूस भांडत होता, तुम्ही लिंबू सरबत विकताय आणि याच्यामध्ये बिलकुल लिंबू घातलेला नाही आहे. आणि तो माणूस सांगत होता की अहो 5 रुपयाला एक लिंबू झाला आहे. ते बोलले की 5 रुपयाला लिंबू झाला म्हणजे काय झालं, तुम्ही लिंबूमध्ये सरबत म्हणजे लिंबू सरबतामध्ये लिंबू घालणार नाही का? सोमने इकडे घेतलं आहे. सोम पण म्हणत होता आई लिंबू सरबतामध्ये लिंबूचं टेस्टच येत नव्हती. आता आम्ही चाललेलो आहोत आणि इथं पालखी वगैरे बघा, खूप साऱ्या इतके छान छान प्रोग्राम होतात ना नवरात्रीमध्ये कोल्हापुरात, बघू शकता तुम्ही, खूप छान आणि इतकी मज्जा येते तिकडे बघताना आणि फ्रेश पण वाटतं अगदी. ही पोकळा येताना घेऊन आले होते, म्हटलं पोकळा करावा, खूप दिवसांनी काय ते पालेभाजी खाल्लेली नाही, आवाज जरा चांगला येत नाही आहे एवढा. आणि हे जे आवळे आहेत ना हे उकडून ठेवलेले मी, अजून काही केलेलं नाही कारण की येऊन झोपले जरा. आता कांदा सगळं लसूण वगैरे तर सगळं तयारी करून ठेवले भाजी करायची, पण आधी म्हटलं मिक्सर करून घ्यावं. इडलीचं जे भिजत घातले ना ते आधी करून घेते. आपण जे तांदळाचं पाणी असते ना ते सगळं टाकून द्यायचं आणि उडदाच्या डाळीचं जे पाणी असते ना त्या पिठामध्ये सॉरी त्या पाण्यामध्ये हे भिजवायचं. तर आधी मी तांदूळ वाटून घेते. चला आता डाळ तांदूळ किनी अगदी व्यवस्थित छान असं बारीक करून घेतलं आहे आणि आता दोन्ही किनी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने चांगलं फेटून घ्यायचं, त्यामुळे फर्मेंटेशनला नक्कीच मदत होते. म्हणजे साऊथमध्ये जे लोकं असतात ना ते काही असं चमच्यानं वगैरे वगैरे हलवत नाहीत, हातानंच जे त्यांचं पीठ असतं ना ते जास्तीत जास्त असं हातानं हलवतात. हाताच्या गरमीमुळे एक वेगळी त्याला फर्मेंटेशनला मदत होते असं म्हणतात, त्यामुळे मी तर नेहमी असंच करते. आता पोकळ्याची भाजी बनवायची आहे आणि माझ्याकडे ते जी भांडी अवेलेबल आहेत ना त्याच भांड्यांमध्ये मी करते. तर आता हे ॲल्युमिनियमची बघा एक बुट्टी आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये कधी कधीतरी सोमपीठ मळायला किंवा असं काही जास्त काही स्वयंपाक करत नाही. सकाळचं कधीतरी ब्रेकफास्ट असतो त्याचा, दुपारी त्यांनी मेस लावले आणि संध्याकाळचं काही कधी करायचं असेल तर. आणि आता मी काय करणार आहे, ह्या भाजीमध्ये थोडासा लसूण कांदा जास्त घालायचा, त्यामुळे चांगली लागते. कोल्हापुरातली पोकळ्याची भाजी असते ना ती जरा वेगळी लागते, पण ह्यावेळची भाजी काही मला विशेष एवढी आवडली नाही. म्हणजे इकडच्या भाजीची जी टेस्ट असते ना ती चांगली असते नेहमी मी बघते, कारण की मुंबईत जी भाजी असते ना पालेभाजी कुठली पण त्याची टेस्ट अजिबात चांगली नसते. पण इकडच्या ज्या कोल्हापुरी भाज्या आहेत त्यांची टेस्ट छान असते. तरी पण ही भाजी काही मला विशेष म्हणावी इतकी आवडली नाही. मी अद्रक आणि अद्रक नाही मिरची आणि लसूणची की पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये, म्हणजे ते खाताना दाताखाली येत नाही. ह्या भाजीमध्ये मिरचीच घालून करतात, तिखट वगैरे घालत नाहीत. आणि कांदा घातला आहे खूप सारा आणि व्यवस्थित कांदा वगैरे परतून घेऊन आता आपण याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. जास्त काही वेळ लागत नाही ह्या भाजीला शिजायला पण, आणि पाणी पण खूप सारं सुटतं. काही लोकं ह्याच्यामध्ये की नाही ह्या भाजीमध्ये खोबरं घालतात, ओलं खोबरं, पण आमच्याकडे काही ओलं खोबरं वगैरे काहीच घालत नाही. पालेभाज्या जेवढ्या पण आपण करतो ना त्या भाज्या अगदी सिंपल साध्या अशा छान लागतात आणि भाकरीबरोबरच छान लागतात. मी माझ्याकडे ज्वारीचं काही पीठ नाही आहे ते पण तांदळाची पिठी आहे माझ्याकडं, त्यामुळं मी तांदळाची भाकरी करणार आहे. त्यामुळं आजचं जेवण आमचं साधं सिंपल तांदळाची भाकरी आणि मस्त अशी ही पोकळ्याची भाजी. याला आता वाफेवरती शिजवून घ्यायचं, ताट ठेवायचं वरती. आणि तुम्ही काय करताय म्हणजे याच्यामध्ये अजून काही वेगळं, म्हणजे तुमच्याकडची काय पद्धत आहे वेगळी अशी, काही मसाला वगैरे, काही शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काही घालतात का? आमच्याकडे तसलं काही घालत नाही, नॉर्मल साधीच भाजी असते, त्याच्यामुळं चांगली पण लागते. मग ती म्हणजे ओरिजिनल टेस्ट लागते भाजीची, आपण त्यात उगाच मसाला घालायला गेलो तर मग चांगलं नाही लागत. आणि मैत्रिणींनो, ही जी भाजी असते ना ते शिजून खूप कमी होते, त्याच्यामुळे की नाही मी जेव्हा ही भाजी फोडणीला घालते ना तेव्हा परतून झाल्यानंतर थोडंसं शिजल्यानंतर की नाही अंदाज येतो आपल्याला की किती मीठ घालायचं आहे, कारण की आधी खूप जास्त दिसते आणि नंतर शिजून की नाही अगदी थोडीशी कमी होते. त्यामुळे की नाही नवीन कोणतरी हे करणारे असतील ना, नवशिक्या मुली ज्या असतील, म्हणजे लहानपणी माझं असं एकदा भरपूर वेळा झालेलं लहान असताना की भाजी खूप दिसायची आणि मग मी खूप मीठ घालणार, नंतर मग ती खारट व्हायची. आता की नाही मी इकडं मोरावळा करायला घेतला आहे, गूळ थोडासा कमी होता आणि की नाही आता लई कंटाळा आलेला, मला थकलेले होते, पण हा जो सकाळी उकडून ठेवलेला आवळा होता तो म्हटलं फ्रीज पण नाही आहे, तर ठेवला असता फ्रीजमध्ये म्हणून खराब होऊन जाईल, त्यामुळं मी असं गुळ वितळायला ठेवला आहे. आणि याच्यामध्ये की नाही थोडेसे असे खडे मसाले असतात ते घालायचे. तुम्हाला दाखवतेच पुढे मी कोणते खडे मसाले घालणार आहे. आणि खूप छान हा टिकतो पण, आणि असं तुम्हाला मुलांना पण तुम्ही देऊ शकता. तर याच्यामध्ये मी लवंग घातली आहे, दालचिनीचा एक तुकडा घातला आहे आणि वेलची घातलेली आहे आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं आपलं साधं मीठ घालायचं. आणि अशी त्यामुळं की नाही एक वेगळी टेस्ट येते ह्या मोरावळ्याला. थोडासा ठीक झाला पाहिजे ॲक्च्युली तो जो पाक असतो तो. माझ्याकडे थोडासा गूळ कमी वाटतो याच्यामध्ये, पण आता काय करणार नाही आहे, तर नंतर पण आपण तो गूळ मेल्ट करून अजून वरून पण घालू शकतो काही दिवसांनी. जर समजा तुमच्याकडं कमी असेल गूळ असेल तर तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता.
चला तर मंडळी, असाही तुम्ही आत्ताच्या सीझनमध्ये असा मोरावळा बनवा आणि मस्त एन्जॉय करा. 6 महिने छान राहतो फ्रीजमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.